आणि अनेक विद्यार्थी आपले पदवी प्रमाणपत्र शिवाजी विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये येऊन घेत आहेत आणि एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर जो काही आनंद आहे त्याचा आस्वाद घेत आहेत. आता मी सध्या शिवाजी विद्यापीठाच्या मेन कॅम्पसमध्ये आहे. आता मी तुम्हाला इथं गर्दी दाखवतो. सर्वप्रथम इथे तुम्हाला स्कॅन केल्यानंतर तुमचा जे काही बूथ क्रमांक आहे तसेच तुमचा पदवी प्रमाणपत्र क्रमांक आहे ते तुम्हाला इथं पाहावयास मिळेल. त्यानंतर तो एकदा तुम्हाला कळाल्यानंतर संबंधित तुमचा जो काही बूथ क्रमांक आहे तिथून येऊन तुम्ही तुमचे पदवी प्रमाणपत्र घेऊ शकता. त्यानंतर इथे पारितोषिक वितरण कक्ष आहे. या साईडला मानवशास्त्र वाटप समिती कक्ष आहे. इथे झालेली प्रचंड गर्दी तुम्ही पाहू शकता. अनेक विद्यार्थी आपले पदवी प्रमाणपत्र घेण्यास व्यस्त आहेत. पदवी प्रमाणपत्र वितरण व्यवस्था जी आहे ते अतिशय चांगल्या रीतीने काम करत आहे आणि जरा इथे गर्दी कमी दिसत आहे, कारण बरेच विद्यार्थी सकाळच्या सेशनमध्ये येऊन आपले पदवी प्रमाणपत्र घेऊन गेलेले आहेत आणि आता दुपारच्या सत्रात ते काही जे शिल्लक राहिलेले विद्यार्थी असतील ते येऊन घेत आहेत.
आहे. प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम चालू आहे. तर आता आपण थोड्याच वेळात विद्यापीठाच्या कॅम्पसमधील मेन विद्यापीठाची जी काही मेन बिल्डिंग आहे तिथे विद्यार्थी कसा आनंद घेत आहेत, म्हणजे तिथे तिथे अतिशय जल्लोषी वातावरण झालेलं आहे. कारण माणूस कष्ट करतो आणि कष्ट करताना शिक्षणामध्ये सगळ्यात जास्त कष्ट आणि आपले शैक्षणिक जीवन कंप्लीट केल्यानंतर पदवी घेणं हा खूप आनंदाचा भाग असतो. आता मी हा तुम्हाला लाईव्ह नजरा इथं दाखवत आहे, तुम्ही बघू शकता ते काही वयस्कर मंडळी बसलेले आहेत. आता मी कॉन्व्होकेशनच्या समोरील असणाऱ्या रस्त्यामध्ये चालत आहे. ते कॉन्व्होकेशन जो कार्यक्रम होता तो सकाळच्या सत्रात होता आणि तो कार्यक्रम इथे संपलेला आहे. ते बघू शकता तुम्ही. हा कॉन्व्होकेशन हॉल राजमाता जिजाऊ साहेब सभागृह आहे. ओके. आणि कॉन्व्होकेशनच्या हॉल समोरच ग्रंथ महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. मे बी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही अनेक पुस्तके सवलतीच्या दरामध्ये घेऊ शकता. आता वेळ माझ्याकडे खूप कमी आहे, कारण मला पी एच डीचं लेक्चर म्हणजे कोर्सवर्क सुद्धा अटेंड करण्यासाठी जायचं आहे. त्यामुळे जरा मी फास्ट मूव्ह होतोय. आता मी इथला सगळा तुम्हाला व्ह्यू दाखवत नाही, कारण मला लेक्चरला जायचं आहे. ओके. त्यानंतर ह्या इथेच तुम्हाला जे काही अनेक खाद्यपदार्थ आहेत, मे बी खाद्यपदार्थाचे स्टॉल्स तुम्हाला बघायला मिळतील, बघू शकता. त्यानंतर तुम्हाला जर दूर शिक्षण, ऑनलाईन शिक्षण केंद्रामध्ये जाऊन हायर एज्युकेशन घ्यायचं असेल तरी देखील तुम्ही इथे जाऊन संपर्क साधू शकता. ओके. आता मी विद्यापीठाच्या कॅम्पसमधील असणारी आपलं आमचं मेन गार्डन जे आहे तिथे जाणार आहे. त्या गार्डनमध्ये तुम्हाला अतिशय आनंददायी वातावरण दिसेल. आता मी जरा परत कॉन्व्होकेशनच्या हॉल समोरील असणाऱ्या रोडवर आहे.
बघू शकता, फर्स्ट मराठी अवॉर्ड मिळालेले आहे श्री बी एस खांडेकर सर. त्यानंतर तुम्हाला इथे Marathi film actor and artist दिसतील. त्यानंतर रायटर जे आहेत ते पाहायला मिळेल. आता मी जास्त बोलत नाही, कारण चालताना जरा त्रास होतो. हे यशवंतराव चव्हाण सर आहेत. त्यानंतर इथं आमचे पद्मश्री डॉक्टर ग ग जाधव आहेत. त्यानंतर तावडे सर तुम्हाला दिसतील इथं, एक चांगले एज्युकेशनिस्ट होते. नंतर हे श्री भाई माधवराव बागल जे आहेत. त्यानंतर इथं क्रांतीवीर नायकवडी साहेब तुम्हाला दिसतील. त्यानंतर साळुंके सर, त्यानंतर बी टी पाटील सर जे ताराराणी विद्यापीठाचे फाउंडर आहेत. त्यानंतर लाड साहेब. त्यानंतर जरा मी आता फास्ट मूव्ह होतोय. त्यानंतर विद्यापीठाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे ॲडव्हान्स सिंथेटिक ट्रॅक आहे. मे बी तुम्ही कधी जर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये आला तर व्हिजिट करू शकता. त्यानंतर इथं वॉटर सेल्फ रिलायंट कॅम्पस आहे, म्हणजे आम्ही विद्यापीठामध्ये असणारे जे पाणी आहे ते बाहेरून परचेस करत नाही, इथल्याच कॅम्पसमधलं घेतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे युनिव्हर्सल फ्लोरा आहे ते अनेक असे वनस्पती, प्राणी विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये मिळतात. आता तुम्हाला अतिशय एनर्जेटिक वातावरण, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण डिग्री घेतो त्यानंतर अतिशय आनंदाचा क्षण जे आहे तो कसा असतो तो तो तुम्ही इथे पाहू शकता. बरेच आपले मित्र मंडळी जे एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर, मे बी रेंजचा प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला इथे, कारण मे बी मी इंटरनेट जास्त वापरतो त्यामुळे रेंज कमी असते. तर इथे पाहू शकता तुम्ही विद्यापीठाची ही आमची भव्य अशी बिल्डिंग आहे.
विद्यापीठाच्या बिल्डिंगच्या समोरच अनेक डिग्री संपादन केलेले माणसे ते तुम्ही बघू शकता, फोटो काढण्यात व्यस्त आहेत.
माझ्या ते काढायला लागली त्याला पाठवते.
बरेच जण इथे आपले फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत आणि खूप आनंददायी वातावरण इथं आहे. मे बी तुम्ही इथे पाहू शकता की डिग्री संपादन करणं ही छोटीशी गोष्ट नसते, तुमच्या आयुष्याला एक वळण देणारी स्टेप म्हणतो आपण ते असते आणि आपल्या जीवनातला खूप महत्त्वाचा भाग असतो. इथे बघू शकता तुम्ही. येस, खूप आनंददायी वातावरण असतं इथं आपल्या ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही इथं फुल सिक्युरिटी कॅम्पसमध्ये म्हणजे विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये सिक्युरिटी खूप टाईट असतं आणि अतिशय चांगल्या वातावरणात अनेक विद्यार्थी इथे आपला जो काही पदवी प्रमाणपत्र वितरण जे झाल्यानंतर जो काही आनंद आहे तो व्यक्त करत आहेत. बरेच जण इथे आपला फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत, बघू शकता इथे तुम्ही. मे बी रेंजचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे I have no idea की कसं एक शूटिंग इथं आता फुटेज येत आहे. मी एक दुसरा व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो थोड्या वेळानंतर संध्याकाळी अपलोड होईल आणि त्यावेळेस तुम्हाला क्लिअर इमेजेस मिळतील. पण आता मला लेक्चरला पण जायचं आहे, कारण पी एच डी करणं खूप महत्त्वाचं आहे आणि कोर्सवर अटेंड करायचं आहे. तर बघू शकता इथे तुम्ही मित्र आपला मित्राचा पदवी प्रमाणपत्रासोबत फोटो काढत आहे. वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता आपले आई वडील सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी इथे घेऊन पदवी संपादन केल्याचा आनंद त्यांच्यासोबत व्यक्त करत आहेत. ही आमची शिवाजी विद्यापीठाच्या कॅम्पसमधली भव्य अशी शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, सॉरी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. मे बी तुम्ही इथली प्रचंड गर्दी बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर अनेक विद्यार्थी आपले फोटो काढून घेत आहेत.
जरा मी गर्दीतून बाहेर होतो, जेणेकरून तुम्हाला क्लिअर व्ह्यू पाहायला मिळेल. हे शिवाजी विद्यापीठाच्या मेन बिल्डिंग समोरील भव्य असं आमचं गार्डन आहे. मे बी विद्यापीठातील कर्मचारी तसेच अनेक कमवावा शिका योजनेतील विद्यार्थी या गार्डनची देखभाल चांगल्या पद्धतीने घेत असतात. ते बघू शकता तुम्ही. मेन कॅम्पस समोरील असणाऱ्या गार्डनमध्ये बरेचसे विद्यार्थी आपल्या डिग्रीसोबत आपला फोटो काढत आहेत आणि सेलिब्रेशन करत आहेत आणि खूप असं आनंदी वातावरण इथं आहे. येस, प्रचंड गर्दी आहे. बरेच आपले मित्रमैत्रिणी जॉब लागल्यानंतर जे कॉलेजचं लाईफ असतं त्यापासून दूर झालेले असतात आणि खास करून पदवी प्रमाणपत्र वितरण समारंभाच्या दिवशी हे सगळेजण एकत्र येऊन पुन्हा आपल्या ज्या काही जुन्या कॉलेजमधील गोष्टी असतील, क्षण असतील, त्या अनुभवत असतात. इथं काका आपल्या मुलीचा आपल्या म्हणजे आनंद घेत आहेत, म्हणजे आपल्या मुलीचं कौतुक त्यांच्या डोळ्यात दिसत आहे मला इथं, कारण आपली मुलगी एक चांगली भविष्यात अधिकारी बनेल असं स्वप्न उराशी बाळगून असलेले काका दिसत आहेत. Wish all the best, all the best काका, thank you. ते पाहू शकता तुम्ही.
I have no idea video किती क्लिअर होता, बट थोडा म्हणजे आता मी एक्स्ट्रा एफर्ट्स घेतोय, कारण माझं कोर्स वर्क पण आता थोड्या वेळात त्याचे लेक्चर चालू होणार आहेत. बट आनंद कसा असतो हे मला तुम्हाला दाखवायचं होतं, कारण नुसतं एज्युकेशन घेणं इम्पॉर्टंट नाही, त्यानंतर पुढं करिअरसुद्धा महत्त्वाचं असतं आणि करिअरमध्ये बरेचसे चढ उतार येत असतात आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटची स्टेप. अभ्यास करताना, शिक्षण घेत असताना बरेचसा त्रास, बरेचसे एक्झाम्स, सेमिनार, वायवा आपल्याला द्यावे लागते, पण त्यानंतर जे मिळणारं जे फळ आहे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते खूप चांगलं असतं. हे तुम्ही इथं बघू शकता गर्दी. आता माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, त्यामुळे मी फास्ट जाणार आहे. मे बी तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. म्हणजे लाईव्ह जे काही थेट प्रक्षेपण आहे कॉन्व्होकेशन सेरेमनीचा, म्हणजे जसे विद्यार्थी कसे एन्जॉय करत आहे ते तुम्हाला इथं भव्यता दिसते. आमचं विद्यापीठ जे आहे ते खूप सर्वोत्कृष्ट आहे. तुम्ही भव्यता पाहू शकता इथे. त्यानंतर अनेक कॉलेजची ॲल्युमिनियम मीटसुद्धा याच दिवशी अरेंज केलेली असते. आणि मी सध्या जिथं काम करतो आणि शिकतो त्या डिपार्टमेंटचं नाव आहे डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजी, आणि तिथे सुद्धा ॲल्युमिनियम मीट अरेंज केलेले आहे. आणि मे बी माझ्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा बघून केवढा आनंद होतो ते तुम्हाला इथे शब्दात सांगता येणार नाही. मे बी आता मी दोन मिनिटामध्ये वाइंड अप करेन. इथे तुम्ही गर्दी पाहू शकता, प्रचंड गर्दी आहे. हे आमची विद्यापीठातील भव्य अशी लायब्ररी आहे. अनेक मित्रमैत्रिणी आपल्या जुन्या आठवणी ताजा करताना इथं आपल्याला पाहावयास मिळत आहे. मे बी कॉलेजमध्ये केलेली गंमत, सहल असेल, अनेक अशी आठवणीत राहणारी गोष्ट ते पुन्हा इथे त्याची आठवण काढत असतील. हां, तर मित्रांनो, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, कारण परफेक्ट आमचं लेक्चर असतं पी एच डी कोर्स वर्कचं आणि ते मला अटेंड करण्यासाठी जायचं आहे. प्रचंड गर्दी. मी शक्यतो लाईव्ह येत नाही, बट आज वाटलं मला यावं, कारण खूप आनंद मिळतो. इथं माननीय कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याजवळ असणाऱ्या गार्डनमध्ये फोटो काढताना इथे विद्यार्थी दिसत आहे.
मी अकरा बारला होतो बघ, मला सोडायला तर.
हे आमची ह्युमॅनिटीज बिल्डिंग आहे आणि आता इथून मी डायरेक्टली आता थेट लेक्चरला जाणार आहे. तर बघू शकता गार्डनमध्ये आपल्या जुन्या आठवणी परत एकदा ताज्या करताना तुम्हाला इथे पाहावयास मिळत असेल, म्हणजे आपल्या मित्रमैत्रिणीशी चर्चा करताना तुम्हाला इथे दिसत असेल.
मित्रांनो, हा जर तुम्हाला लाईव्ह आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही आमच्या शिवाजी विद्यापीठाची भव्यता पाहिलीच असेल, ती सुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मी इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटू.